नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप राऊंड चौथा आणि शेवटचा राऊंड आता सुरू झाले आहे. शेड्यूल पाहू शकता की आज तुम्हाला वेकंट सीट कळतील आणि आजपासूनच पंचवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत बी एड कॅप राऊंडचं जे ऑप्शन फॉर्म आहेत ते सुरू होणार आहेत. तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला जो यापूर्वी तुम्ही ऑप्शन दिले आहात ते कन्सिडर होणार नाही आहेत. यामध्ये तुम्हाला ऑप्शन जे आहेत ते एडिट करता येणार आहेत. ज्याबरोबर ज्यांचे डॉक्युमेंट वगैरे राहिलेले आहेत ते देखील अपलोड करू शकतात. यानंतर पाहू शकता की अठ्ठावीस तारखेला मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल आणि ही मेरिट लिस्ट पाहू शकता की कॉलेजमध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर पाहू शकता की अठ्ठावीस तारखेला college wise merit list notice बोर्डमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला डिटेल अठ्ठावीस तारखेला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर का पाहू शकता की तीस तारखेपासून ते चार तारखेपर्यंत ॲडमिशन प्रोसेस असेल. आणि त्यानंतर पाहू शकता की कट ऑफ डेट ॲडमिशन येथे चार दहा देण्यात आलेले आहे. तर लक्षात घ्या, चार तारखेनंतर कोणतेही ॲडमिशन होणार नाही. तर अशा प्रकारे हा जो कॅप राऊंड चौथा आहे तो सुरू झालेला आहे. लवकरात लवकर ज्यांचे ॲडमिशन करायचे राहिले आहेत त्यांनी हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर ही शेवटची संधी आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.